ठाकरे बंधूंची युतीची बोलणी ही उद्यापासून सुरू होणार आहे. युतीची प्राथमिक बोलणी उद्यापासून सुरू होणार असल्याचं कळत आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं ठाकरे बंधू आजही एकत्र एकाच मंचावर आले होते आणि आज मनसेची पुन्हा एक बैठक होणार आहे. संध्याकाळी पाच वाजता मनसेनं ही बैठक बोलावलेली आहे. Bala Nandgaonkar, Nitin Sardesai यांच्यासह मुंबई अध्यक्ष आणि तिन्ही उपाध्यक्ष या बैठकीमध्ये सहभागी असणार आहेत. जागा वाटपाबाबत बैठकीत चर्चा होण्याचीही शक्यता आहे. वैदेही काणेकर आमच्या प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. वैदेही, आपण बघतोय ठाकरे बंधूंच्या सोबत युती संदर्भातली बोलणी ही उद्यापासून होणार असल्याचं कळत आहे. उद्यापासून अधिकृत ही बोलणी होईल अशी माहिती समोर आलेली आहे. काय या संदर्भातली अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघतोय की सध्या ठाकरे बंधूंची युती ही अधिकृतरित्या झाली नसली तरी अंतर्गत नेत्यांमध्ये सध्या चाचपणी जी आहे ती देखील सुरू असल्याची माहिती मिळत आहे. मनसेच्या सातत्यानं मॅरेथॉन बैठका रोज सुरू असलेल्या बघायला मिळत आहेत. दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाच्या बैठका देखील त्या ठिकाणी सुरू असलेल्या बघायला मिळत आहे आणि नक्की किती जागांवर कोण कसं अनुकूल आहे या संदर्भात खरं तर ही चाचपणी सध्या सुरू असल्याची माहिती बघायला मिळत आहे. अधिकृतरित्या दोन्ही ठाकरे बंधूंच्या नेत्यांमध्ये चर्चा जी आहे ती उद्या चालू होणार असल्याची देखील माहिती मिळते.
बिलकुल, धन्यवाद वैदेही आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय ठाकरे बंधूंची उद्यापासून युती संदर्भात अधिकृत बोलणी होईल अशी माहिती आता समोर आलेली आहे.